मतदान झालं आतापर्यंत आम्हाला समजत होत त्यानुसार ते आकडे आले आणि आश्चर्य फक्त नागपूर मतदारसंघामध्ये साधारण अर्धा टक्के मतदान त्यांनी कमी दाखवलं हा एक वेगळा घोळ आहे नागपूर सोडून सगळीकडे सात टक्के मतदान वाढलं आणि नागपूरमध्ये नव्या आकड्यामध्ये अमुक अमुक टक्के मतदान हे कमी झालं हे अकरा टक्के किंवा साठ टक्के मतदान अचानक कस वाढलं हे वाढलेलं मतदान कुठे गेलं कोणी केलं अकरा दिवस का लागले हे आकडे जाहीर करण्यासाठी हा निवडणूक आयोगा संदर्भात या देशाला पडलेला प्रश्न आहे भारताचा निवडणूक आयोग हा भारताचा रायला नसून तो मोदी शहा या कारस्थानी राजकारण्याच्या हातातलं एक बावलं झालंय का पाकिस्तानमध्ये ज्या प्रमाणे निवडणूक आयोग आणि निवडणूक आहे लष्कराच्या हातामध्ये असतात इकडलं लष्कर ठरवत की कुठल्या मतदारसंघात कोणी जिंकायचं कोणत्या पक्षाला आघाडी द्यायची आणि कोणत्या पक्षाला मागे टाकायचं हे ज्याप्रमाणे पाकिस्तानात लष्कर ठरवतं त्याप्रमाणे था आपल्या देशातल्या निवडणूक आयोगानं हे जे सगळे घोळ सुरू केले आहेत कालपर्यंत हे कोणीतरी अदृश्य शक्ती निवडणूक आयोगाला वापरतात मतदान कमी झाल्यामुळे भारतीय जनता पक्ष अनेक मतदारसंघात पिछाडीवर पडला अशा प्रकारचे विश्लेषण आल्यावर तब्बल अकरा दिवसात त्या सर्व मतदारसंघामध्ये नवीन आकडे समोर आले आणि कुठे बावन टक्क्याचं साठ टक्के कुठे चोपन्न टक्क्याचं चौऱ्याहत्तर टक्के कुठे त्रेचाळीस टक्क्याचं पन्नास टक्के हे आकडे जे वाढले अकरा दिवसामध्ये हे आले कुठून आले कुठून मतपत्रिकेवरती जेव्हा आम्ही मतदान करत होतो तेव्हाही संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालं हे सांगितलं जात होतं आणि ते आकडे परफेक्ट असायचे या वेळेला मोदींनी डिजिटल इंडिया करून सुद्धा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून मतदान करून सुद्धा त्या त्या दिवशी संध्याकाळी आलेले आकडे आणि नंतर अकरा दिवसांनी जाहीर केले अकरा दिवसांनी कधी या जगामध्ये आकडे जाहीर होत नाहीत किती टक्के मतदान झालं ते त्याच्यामुळे निवडणूक आयोगावरती निवडणूक आयोगानं पुन्हा माती खाल्ली एवढंच मी सांगतो आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे बोला आता बघा फडणवीस काही गोप्यसूट करत नाही फडणवीस काही गोपनीय अशी माहिती नाही स्फोट करावा अशी कोणती गोष्ट नाही फडणवीस आता स्फोटक राहिलेले नाही फडणवीस फटाका काही स्फोट करू शकत नाही तेच ते चराट आणि तेच ते दळण आणि उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर आरोप खोटे या पलीकडे ते काहीही करू शकत नाही बरं एक वेळ गुरु जरा उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलले असतील गौप्यस्फोट कसले याच्यामध्ये गौप्यस्फोट काय आहे तुम्ही मुख्यमंत्री वा हा गौप्यस्फोट आहे अहो मोदी आणि शहानी तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं नाही तिथे आम्ही कोण देणार नरेंद्र मोदी आणि अमित शहा तुमच्या पक्षाने जिकडे तुम्हाला मुख्यमंत्री केलं नाही मुख्यमंत्री पदाला एक समजलं नाही नंतर तिथे आम्ही तुम्हाला काय मुख्यमंत्री पद देणार कशा काढलं ते फोन करतील देवेंद्र फडणवीस गेल्या काही दिवसापासून बहकल्यासारखे बोलतात त्याच कारण असं आहे की महाराष्ट्राच्या जमीन त्याच्या पायाखालून सरकते पूर्णपणे ते लोकसभा हरतायत ते राजकारण हरतायत या राज्याचे उद्या त्या विधानसभा हरणार आहेत ज्या प्रकारच राजकारण फडणवीस यांनी महाराष्ट्रात सुरू केलं ती तलवार त्यांच्यावरच उलटते आणि त्या भयातून हे अशा फटाके, का ना, फटाके ते काय म्हणतात स्फोट नाही लवंग्या फटाक्या फोडतायत लोक फार गांभीर्याने घेत नाहीत महाराष्ट्रा त्यांच्याकडे कल्याणमध्ये पक्ष प्रवेशाची एक घटना घडलेली आहे पुरुषोत्तम चव्हाण यांचा शिंदे गटात प्रवेश एकाच दिवसात ठाकरे गटात वापसी झाली यावेळी मुख्यमंत्र्यांकडे वैयक्तिक कामांसाठी गेलो असताना आपला पक्ष प्रश्न काय सांगले विचारण्यासारखे नाही आहेत रवींद्र वायकर राहुल शिवाय आणि यामिनी जाधव यांच्या किरीट सोम्याने आरोप केलेले होते त्यांनाच आता उमेदवारी घेतली ते आता किरीट सोम्या जातील प्रचाराला त्यांच्या प्रचाराला देवेंद्र फडणवीस हा मुलूंचा नागडा पोपटलाल बर आहे त्यांचे आहेत ते त्यांचे आयकॉन्स आहेत वायकर शेवाळे आणि कोण यामिनी जाधव या तिघांना तुरुंगात टाकणार होते फडणवीस आणि सोमय्या आता त्यांना खांद्यावर घेऊन नाचणार आहेत ते आम्ही सुद्धा पाहतोय कसा प्रचार करतात एकत्र तपासणी केली नाही योगी आदित्यनाथ ची केली जात नाही त्याने मोदींचे हेलिकॉप्टर तपासा अमित शहाची तपासा फडणवीसांची तपासा पण विरोधी पक्षांना त्रास द्यायचा आम्ही किती कार्यक्षम आणि निष्पक्ष आहोत हे फक्त विरोधी पक्षाच्या बाबतीत कारवाई करून ते दाखवतात पाहू ना आपण योगीने काय आणलं असेल आणि काय गेला असेल कुठे कसं आहे या सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे आहेत सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे आहेत त्याच्यामुळे आम्ही सुद्धा असं म्हणतो की ठीक आहे दोन उमेदवार पुरवायची असेल तर ती भारतीय जनता पक्षाने पुरवावी एक काका आहेत एक दादा आहेत काका आणि दादांच्या प्रचारासाठी काल योगी आले उद्या भोगी येणार आहेत येऊ द्या ना आम्हाला चिंता नाही आम्ही आमचा उमेदवाराचा प्रचार करतोय आमची विमान तपासा आमच्या गाड्या तपासा आमच्या खोल्या तपासा काही हरकत नाही आणि राज ठाकरेंचा डीएनए एक एक आहे मनसे आणि शिवसेना आणि राज ठाकरे शिवसेना फडणवीस गट जी शिवसेना आता म्हणतात कोणते शिंदे की शिवसेना फडणवीस गट है डीएनए एक आसू शको खर है कठपुतली तो, तो आपको पता है जिस तरह से जिसका चुनाव आयोग चुनाव आयोग बन गया है सबको चुना लगा रहा है ये सबको दिख रहा है ना कल एक नया घोटाला सामने आया उसको घोटाले कहता हूँ फर्स्ट फेज और सेकंड फेज का जो चुनाव हो गया पूरे देश में पहले चरण में जो तो चुनाव हो गया उसमें एवरेज 52 टू 55 परसेंट वोटिंग हो, हो गया शाम को आंकड़े भी आ गए दूसरे दिन आंकड़े कंफर्म हो गए लेकिन 11 दिन के बाद कल वापस नए आंकड़े आए हैं उसमें तो सांगली तो संजय राउत तो बोलत होते बीपत्र एक छोटा सा ब्रेक पहात रहा पुढ़ारी न्यूज